Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
भाजप नेत्याचाच महायुती सरकारला घरचा आहेर, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या अडचणीत वाढ, विट्यात काय झाला गनिमी कावा?
तुम्हाला हाडांचा त्रास आहे, विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय? मग आहे ना विट्यातील डॉक्टर अक्षय बापट यांचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल. आमच्या उपलब्ध सुविधा: डिजिटल एक्सरे, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्पोर्ट्स मेडिसिन, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया, जॉईंट रिप्लेसमेंट उपचार, फ्रॅक्चर, ॲक्सिडेंटवरील उपचार व शस्त्रक्रिया, मणक्याचे आजार, physiotherapy, special, semi special general room, cashless insurance सेवा उपलब्ध. तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपा होमिओपॅथिक क्लिनिक हे. आमचा पत्ता श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल, विटा.
मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी मराठा समाज आक्रमक झाला असून मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन संपवून सरकारने मराठा समाजाला न्याय द्यावा या मागणीसाठी आक्रमक झालेल्या मराठा बांधवांकडून तहसीलदारांना निवेदन देण्यात आलं. तर मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या पूर्ण न केल्यास मुख्यमंत्र्यांसह उपमुख्यमंत्र्यांच्या गाड्यांच्या समोर झोपून गाड्या अडवणार असल्याचा इशारा मराठा बांधवांच्या वतीने शंकर मोहिते यांनी प्रशासनाला इशारा दिला. खरं तर मराठा समाजाचं नेतृत्व करणारे शंकर मोहिते हे तसे भाजपचे निष्ठावान आहेत. त्यांनी मराठा समाजासाठी अनेक आंदोलनं केले. यात त्यांनी महायुतीच्या सरकारवर जोरदार टीका केली होती. विटा येथील प्रशासकीय कार्यालयाच्या इमारतीवरून उडी टाकण्याचाही प्रयत्न त्यांनी केला होता. त्यामुळे शंकर नाना मोहिते चांगले चर्चेत आले होते. तसेच नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी भाजपचे उमेदवार संजय काका पाटील यांचा जोमाने प्रचार केला होता. मात्र या निवडणुकीत संजय काकांना पराभवाला सामोरं जावं लागलं. आज पुन्हा शंकर मोहिते यांनी मराठा समाजासाठी पुढाकार घेत थेट मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री यांना इशारा दिला. त्यामुळं एकंदरीतच भाजपच्या गोटात असणाऱ्या या कार्यकर्त्याने महायुती सरकारला घरचा आहेर दिलाय का अशी चर्चा आहे. 2 ऑक्टोबर रोजी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हे विटा येथे शेतकरी मेळाव्यासाठी येणार आहेत. अशातच मराठा समाज आक्रमक झाल्यानं परिसरातील राजकीय वातावरण ढवळून निघालंय. मराठा समाजाने नेत्यांना काळे झेंडे दाखवून गाडीसमोर झोपण्याचा इशारा दिल्यानं मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांच्या विट्यात येण्याच्या अडचणीत यामुळे वाढ होणार आहे.
साहेब, आम्ही आज काही स्थानिक प्रतिनिधी म्हणून आम्ही इथं आलेलो आहोत. येणाऱ्या काळामध्ये जर मनोजदादांचं उपोषण नाही सोडवलं तर मात्र मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, त्यांना काळे झेंडे दाखवून त्यांच्या गाड्या अडवून त्यांना जाब विचारला जाईल. त्यांच्या गाडीच्या पुढे आम्ही झोपू आणि आम्ही त्यांना जाब विचारू. कारण आमचा संघर्ष योद्धा तो मरणाच्या दाढेमध्ये तिथं आहे. त्यांची परिस्थिती अतिशय खालावलेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये देखील जर प्रशासन आणि राज्य सरकार, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री जर त्यांचं उपोषण सोडवण्यासाठी काही हालचाली आणि प्रयत्न करणार नसतील तर 100% त्यांचा दौरा काही आपल्या तालुक्यामध्ये आहे असं मला समजतंय. त्यावेळेला मात्र त्यांच्या 100% गाड्या अडवून काळे झेंडे दाखवून त्यांचा निषेध नोंदवला आणि त्यांना जाब विचारला जाईल की तुम्ही स्वतः मुंबईमध्ये आम्हाला सांगितलं होतं की आम्ही तुमच्या सर्व मागण्या मान्य करतोय आणि तुम्ही लेखी आम्हाला दिलेला आहे आणि तरी देखील तुम्ही जर आमची बोळवण करत असाल तर आम्ही तुम्हाला त्याच शब्दामध्ये तुम्हाला अडवून आम्ही त्याचा जाब विचारू.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.